काय सांगू, काहीच नाही त्याच्याबद्दल चांगलं. रियालिटी तेच आहे.
गाईज चालू केलंय ना. हे आमच्या दादाची बर्थडेची कपडे, हे दाखव, हे बर्थडेची कपडे. स्टाईल असते, स्टाईल. इकडे बघ.
आणि तुम्ही म्हणत असाल बड्डेच्या दिवशी थार कुठे आहे काय आहे, तर माझ्याकडे थार नाहीये. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि टायटलहून तुम्हाला कळालंच असेल की ब्लॉग कशाचा आहे. ऑब्व्हियसली काल परवा माझा बड्डे झाला आणि त्या बड्डेचा ब्लॉग मी शूट केलेला आहे. करणारच, कारण आपला धंदा आहे, करावाच लागणार आहे. एवढं सगळं एन्जॉय झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. आता मलाच माहित नाही काय काय होणार आहे एन्जॉय, तरी पण मी फोकादारा करतोय, पण I hope सगळं व्यवस्थित होईल. तर बड्डेचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे जस्ट. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या बड्डेच्या ब्लॉगला. मित्रांनो, काल रात्री मी एका ठिकाणी गेलतो, त्यामुळे तिकडे मला खूप लेट झाला. रात्री 12 वाजता काय मी बड्डे सेलिब्रेट केला नाही, केला पण दुसऱ्या ठिकाणी केला. आणि तिकडून आलो, घरी झोपलो, 10-11ला उठलो आणि उठल्या उठल्या मला ह्या व्यक्तीचं दर्शन झालेलं आहे. हा तोच मुलगा आहे, शुभम शिंदे. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या वेळेस नाही मागच्या वेळेस ती एक माझ्या मित्राची BMW होती बघा, ती लय ठोकली होती, चांगला 25 लाखाचा खर्च काढला होता.
विशाल ब्लॉगला आता चव काढून
हा, याचीच ती BMW होती. आणि आत्ताच भाऊनी मला सांगितले काल परत ह्यांनी गाडी ठोकलेली आहे. कशी ठोकली भावा?
दाखवतो ना तुला.
स्पॉट फोटो असेल ना काहीतरी, फोटो दाखवतो मग तुम्हाला, फोटो पण दाखवतो. पण म्हणजे बघा ना किती गाडी घेऊन 7-8 महिने झाले, 7-8 महिन्याचा 4-5 दिवस आरामात ठोकली असेल गाडी.
जास्त काय नाही.
आता किती ठोकली जायचं आपल्याला?
नाही, दोनदाच आहे. हा, सरळ जायचं.
ओ my God,
oh my God, एवढं पण नाही, थोडंसंच आहे बघ ना.
artist, वा. अरे थोडसच किती याला पुढचं अक्क बदलावं लागणार आहे ह्याला, नाही म्हणलं तरी 2-4 लाख रुपये आरामात खर्च येणार आहे. मग काय विषय नाही.
1 लाख आहे, 1 लाख आहे.
शुभम शिंदे येथे शेवटी आता राज्यात पण सरकार शिंदेचंच आहे,
बरोबर आहे.
जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो.
त्यामुळे काय विषय नाहीये. अख्खी BMW company विकत घेताल. कधी बदलायची आता गाडी आपल्याला?
बघू.
लय दिवस झालं वाटत नाही का आपण तेच वापरतो अजून?
नाही बदलायची, गरिबी आहे सध्या.
कशाची गरिबीन काय. आता बघू अजून, आता काहीतरी आम्ही नियोजन करू आणि हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी होत जातील आजच्या बड्डेच्या ह्याच्या. बघूयात कसं काय काय होतंय. सो डायरेक्ट दुपारनंतर मी आत्ताच उजडले, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे मी आजारी आहे. तर दुपारी मी शिवायला भेटलो, त्यासोबत थोडा वेळ थांबलो आणि तिथून मग घरी आलो. थोडा जरा टाइमपास केला, इकडे तिकडे फिरलो आणि मग झोपून गेलो. मग आत्ताच डायरेक्ट उठलो आणि उठल्यानंतर मला लेट झाला आणि कपडे वगैरे काहीच घेतले नव्हते मी नाही का बड्डेसाठी. आता तर ते कपडे घ्यायला चाललोय, कपडे वगैरे घेऊन तिथूनच घालून मग घरी केक वगैरे, मग बाकीच्या सगळ्या दरवेळेस सारख्या गोष्टी असतील त्या होतील. बघूयात आता कसं काय काय होणार आहे. आणि आता आम्ही तिघजण चाललोय कपडे घ्यायला. तुझं काय रे?
ते थोडं एक सामान आहे त्या गाडीत.
अच्छा ओके, हां, तर ते तिकडे आता चाललोय. आणि तुम्ही म्हणत असाल बड्डेच्या दिवशी थार कुठे आहे काय आहे, तर माझ्याकडे थार नाहीये. ही गाडी बघा, पोलो आहे, पोलो रेड कलरची. पोलो पण भारी गाडी, मला आवडती. सेम आपल्यासारखी ब्लॅक फिल्मी वगैरे. पण थारचा सीन झाला असा की माझा एक मित्र आहे, त्याच्या घरात कोणतरी एक्सपायर वगैरे झालं होतं, तर त्याला लांब जायचं होतं नाशिकच्या साईडला कुठंतरी, तर त्यामुळे तो माझी थार घेऊन गेला. आणि नेमकं बड्डेच्या दिवशी माझ्याकडे पोलो आहे. तर आता तात्पुरतं आमच्यातल्या चौकात खूप गर्दी होती, त्यामुळे मी आता पोलो काढून आलो ते सामान विमान घ्यायला, जरा शॉपिंग करायला. आता घरी गेल्यानंतर परत आपली मोठा हत्ती काढायचा डायरेक्ट सफारी. तर आज आमचा घरचा बड्डे आणि बाहेरचं ते सगळं झालं ना, आता घरचा आमचा एकदम निवांत असा बड्डे. सगळे घरातलेच मेंबर आहेत, इकडे मम्मी ही अख्खी गँग थांबली आणि बाहेर आतमध्ये ऋतू पप्पा आहे. सो एवढी जण आहेत आम्ही. बाकीचे आमचे नातेवाईक नाही आले, आमचे भांडण झाले त्यांच्यामुळे.
ए बाबा, खरं नीट बोल की.
पण मला वाईट वाटलं आता कोणाच नाही आलं.
काय नाही ऋषी, असं काय नाही. आता मोठं झालंय की ऋषी, बरं आहे का नाही? लग्नाला आलाय आता, कुठं लहान आहे?
तरी पण मम्मी वळवायची अजून बघा.
ते आपापलं घरचं झालं की ऋषी.
त्यात लक्ष राहू जवळून घ्या.
घेतलेले चाल.
चालू केले ना. हे आमच्या दादाची बड्डेची कपडे, हे दाखव, हे बड्डेची कपडे.
स्टाईल असते स्टाईल.
ये बाबूराव का स्टाईल है.
Thank you.
लक्ष नव्हतं म्हणून घेतली त्यांनी लावून.
आणि यावेळेस नाही कशी छोटी लावून घेतली बरं मोठी.
ते लक्ष आता काय ऐकलं, लक्ष नव्हतं माझं.
अच्छा.
दरवेळेस काय होतं काही आमच्या घरचे असे भले मोठ्या नेमाटी लावतात, मला घाम येतो, मग ते नेमाटीचा डायरेक्ट असा उतारा काढल्यासारखा धंदा होतो. किती वेळा
मग तू आणली आणली का तू गर्दी? आता असंच कसं ओवाळताना म्हणते
पण मागू नको.
घे रे तू.
शौर्य शेमडे आणि असं फिरक जरा इकडे तिकडे टच कर फक्त.
काय केलं तिला कशाला हळूहळू थोडं थोडं.
टोप झाला दादाचा केसांचा.
जलू नको.
टाकलं.
वाचा.
फोटो काढ.
फोटो बघ.
ह्याच्यातच का?
परत किती
ब्लॉग चालू आहे.
इकडं काढ.
तिकडे बघ.
बंद कर ना सगळं कुठे.
ते ब्लॉक काढ, ब्लॉक काढ.
गिफ्ट ऑलरेडी यूज केलं.
काढलं काढलं.
तिला तिला वावळताना. बरे ये, जाऊ दे, नको तर नको.
ये नुसतं बाबा, ये.
काय नको? का?
तिला आणायचं होतं बरं काका तिकडे गेले.
मग राहू दे की.
होय, कुंकू होतं
हे बस इकडे सोडलं जाते कवर एकच कर ते ब्लॉग घे वाटलेस
अरे ये लवकर बाबा आता. तिघे जणी स्वतः आपण.
मी पण दादा, मी पण.
मजा आहे बाबा दादा.
तुला द्यायचं का?
तुमच्या दरवेळेस रक्षाबंधन भाऊबीज असते तेव्हा असंच पैशाचा बंडल असतो, तेव्हा मी काय म्हणतो का तुम्हाला? बड्डेच्या दिवशी पण जाळता तुम्ही माझ्यावर.
दे ना.
ए अरे.
दादाला द्यायला दिले तुला.
झालंय का कोण माझ्या कापून घेऊ केक?
दादाला द्यायला.
दादाला दे सौरू.
Thank you. धर, माझ्याकडून तुला चॉकलेट का.
एक रुपयाची किती चॉकलेट?
ए अगं झालंय का मम्मी, का कापून घेऊ केक?
एक रुपयाची मेलेडी येत असते.
आमच्या घरातले कुठेतरी गेले, परी रडायला लागली, ती खूप भाऊक झाली माझा बर्थडे म्हणून, तिला कंट्रोल झालं नाही रडणं, आली वाटतं रडून थोडी.
ये लवकर ये परी. हा? तिला गिफ्ट घ्यायचं होतं रे काका अजून आणलंच नाही.
त्याच्या संकल्पाला बेस्ट ऑफ लक.
परत माझ्याबद्दल दोन गोष्टी चांगल्या बोलायच्या.
नाही, हे चांगलं.
त्या अवघड गोष्टी तिला बोलायला, पण तरी बोल माझ्याबद्दल बाबा.
नाही नाही नाही, मी एवढंच चांगली गोष्ट सांगते की तो त्याचा संकल्प खूप छान छान प्रयत्नांनी.
संकल्प गेला खड्ड्यात, तू तुझं सांग 2 मिनिटं.
काय सांगू, काहीच नाही त्याच्याबद्दल चांगलं, काहीच नाही त्याच्याबद्दल चांगलं.
इतना चुभने लगा हूं सबको.
Right, thank you so much.
reality तेच आहे.
तुला तू उभी घे, उभी आता.
फोटो कोण काढतंय? नुसते रडते त्या ब्लॉक मध्ये.
माझं दादाच काढते का?
इकडे बघ. दोघीच लावतो,
नाही काढता.
एक लावतो, एक मी लावतो.
नाही काढला.
Happy birthday. Happy birthday to you.
हे असं का झालं?
तिकडे साईडचा फोटो
काय माहिती, काय माहिती. थांबा थांबा थांबा.
आपल्या आपल्या फोन मध्ये काढ रुपणे.
ए, फोन मध्ये काढ पप्पाचा मोबाईल.
आपलं योग्य काय?
फोटो काढायला का कोण? नाही.
काढायला काढायला हा.
Sir mummy.
जा. जा लवकर पटकन परी.
थांब की.
हवा.
इकडून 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 होती तू आता इकडून साईडला, या साईडला.
माझा बर्थडे का? तुझा काय विषय नाही.
मग
काय?
जा परी, अनुष्का, जा लवकर. जा की लवकर.
अगं लय छान आहे की.
जा.
मला उपास आहे.
अरे खा, उपास मोड.
बरं, आता ज्या ना मला सोमवार आहे नको.
जाऊ दे, उपास माझ्यासाठी चल.
अरे एकलेच आहे.
आलाय, फोटो काढतो.
पण तरी पण नाही.
खा, खा. नको, उपास नको मोडू, माझ्यासाठीच कर.
हा. हा.
सूर्य दादाला खाऊ घातला का तूच खायला?
शौर्य, तू खाऊ घातलं का दादाला?
नाही, त्यांनी त्याचं त्याचंच खाल्लं.
खाऊ घाल दादा.
नको आता मला.
इथं बस.
लागला.
This is the Dada best.
हा के
बस झाला, बस झाला.
खाऊ तर त्यांना दे ना किती.
उलटा घेतो. Happy birthday. तर आता बड्डे आमच्या घरातलं सगळ्यांचं झालं, सगळी बसल्यात निवांत आणि स्वराज आणि अनिशनी माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे बघा.
भारी ना?
हा, इकडं दोघांनी दोन दोन टी शर्ट आणल्यात. हा टी शर्ट पण भारी आणि हा पण भारी.
ऋषीनं असा एक शर्ट ना कुठेतरी गमावून टाकला.
हा, नव्हता तो म्हणून.
हा, ऍक्च्युअल मध्ये
भारी होता तो. ते त्यासाठी.
मला वाटतं ते हाय रायडरमध्ये राहिलं असेल, पण भारी दोन्ही पण. हा पण भारी आणि हे पण भारी, दोन्ही आवडले.
मला पण आवडलं.
Thank you so much. असंच माझ्यावर प्रेम करा, प्रत्येक बड्डेला असेच मला गिफ्ट देत राहा.
Thank you.
Thank you.
बोलू किती बोलू दे.
माहिती काय म्हणणार तुम्ही?
Happy birthday.
Happy married life. Thank you.
Happy married life. Anish तुला पण हॅपी बर्थडे.
Birthday
birthday happy. दोघांसोबत तुला नव्हतं माहित. फिटनेस आरेनामध्ये केक घेतला का?
thank you भाऊ.
काय तू कुठं काय टोला बिला चाललाय का? जॅकेट
मोठा आहे. तुला दोन शब्द काय बोलायचे? बरं झालं.
ए राख्या, दोन शब्द बोल. बोल राकेश.
अरे तीन बोलायचं होतं पण नाही बोलत काय, पटापट कापू घेतलं.
नशा दौलत का ऐसा भी क्या के तुझे.
ए थांब ना, याला लावून फोटो काढतो परत.
फोटो काढतो, फोटो.
मेरी तबीयत खराब है, वरना ऐसा मारता, ऐसा डसता.
होतंय बघ.
हम्म.
ए थांब, ए थांब जरा, त्याला काढ दे. Reel star.
Builder सोबत फोटो काढ.
थांब, 2 मिनिटं थांब फक्त, श्रेष्ठ आहे.